मुळशी धरणाखाली मुळशी परिसरातील गावांसह पुणे महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण क्षेत्रातील पश्चिम भागात वाढत असणाऱ्या लोकसंख्येसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होणं गरजेचं आहे. या दृष्टीनं पुढील 30 वर्षांचा विचार करून मुळशी धरणाची उंची वाढवावी. तसंच मुळशी प्रादेशिक पाणीपुरवठा योजनेच्या टप्पा 1 व 2च्या माध्यमातून होणाऱ्या कामांसाठी टाटा पॉवर कंपनीबरोबर सामंजस्यानं उपाययोजनांवर अंमलबजावणी करावी, असे निर्देश उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी दिले. उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयातील त्यांच्या दालनात मुळशी प्रादेशिक पाणीपुरवठा योजना टप्पा 1 टप्पा 2 मधील अडचणी दूर करण्यासाठी बैठक झाली. मुळशी धरणातून अतिरिक्त पाणी उपलब्ध होण्याच्या दृष्टीनं टाटा पॉवर कंपनीचे अधिकारी सकारात्मक असल्याचं सांगून उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की, मुळशी व पुणे परिसरातील पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढण्यासाठी मुळशी धरणाची उंची 1 मीटरनं वाढवल्यास अतिरिक्त पाणी उपलब्ध होऊ शकतं. यासह धरणाच्या मृतसाठ्यामधील पाण्याचा वापर करता आल्यास पाण्याची वाढीव मागणी पूर्ण होईल. टाटा पॉवर कंपनीच्या सहकार्यानं या कामास प्राधान्य देण्यात यावं. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, हिंजवडीसह कोळवण खोऱ्यातील गावांमध्ये येत्या 3 वर्षात पाणी उपलब्ध करून देण्यासाठी पाणीपुरवठा योजनांची तातडीनं अंमलबजावणी करावी. त्यासाठी मुळशी धरणाची उंची 1 मीटरनं वाढवण्यात यावी. उंची वाढवल्यामुळं पाण्याखाली जाणाऱ्या जमिनीपैकी 80% जमीन टाटा पॉवर कंपनीच्या क्षेत्रातील असून ती विनामोबदला देण्याची विनंती करण्यात यावी. उर्वरित 20% जमीन शासनाच्या वतीनं अधिग्रहण करावी. यासाठी जमीनधारकांना योग्य मोबदला देण्यात यावा, असे निर्देशही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले. मुळशी प्रादेशिक पाणीपुरवठा योजनेअंतर्गत मंजूर कामांबाबत टाटा पॉवर कंपनीनं हरकत घेतल्यानं काम थांबले होते. या कामांना वेग देण्यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं जलसंपदा विभागास प्रस्ताव द्यावा. जलसंपदा विभागानं आवश्यक पाण्याचं आरक्षण जाहीर करून याबाबत टाटा पॉवर कंपनीला लेखी कळवावं. तसे पौड रोड येथील पाणीपुरवठा योजनेअंतर्गत उभारण्यात येणाऱ्या जलशुद्धीकरण केंद्रासाठी PMRDAनं 1 एकर जागा उपलब्ध करून दिली आहे. या ठिकाणी पुरेशा क्षमतेचं जलशुद्धीकरण केंद्र उभारण्यासाठी शेजारी असणाऱ्या आणखी 4 एकर जागेची आवश्यकता आहे. पुणे जिल्हाधिकाऱ्यांच्या सहकार्यानं PMRDAनं ही जागा अधिग्रहण करून उपलब्ध करून घ्यावी, असे निर्देशही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले.